नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. काल दिनांक पंचवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी विश्रामगृह नांदुरा येथे दैनिक रायगड स्वाभिमानचे मुख्य संपादक यांची नांदुरा येथे प्रतिनिधींशी व पत्रकार यांच्याशी भेट दौरा. दैनिक रायगड स्वाभिमान यांची स्नेहभेट नांदुरा येथे पत्रकार बांधव यांच्याशी भेट घेत छोटे खाली कार्यक्रमांमध्ये बोलताना त्यांनी पत्रकारांवरती होणारे अन्याय अत्याचाराविरुद्ध नवनवीन माहिती दिली. माहितीच्या अधिकाराचा वापर करून जनसामान्यांना न्याय कसा द्यायचा, पत्रकारांना कोणकोणते अधिकार असतात ते सांगितले. सामाजिक बांधिलकी कशी जपायची त्याबद्दल व बरीच अशी अमूल्य माहिती देत त्यांनी पत्रकारांशी संवाद केला. त्यामध्ये माननीय सुरेश दादा पेठकर, मुख्य संपादक शिव संदेश, डॉक्टर प्रदीप बेकरे, माननीय मुख्य संपादक रघुनाथ कडू, आवृत्ती संपादक किरण मोरे, डॉक्टर सागर अग्रवाल, अशोक बामुगडे, रोहन कडू, उमाताई बोचरे, पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा, राजूभाऊ घाटे, दिलीप कोल्हे, प्रकाश खंडागळे, सोपान पाटील, अमोल भगत, पत्रकार अमीन खान भाई व सामाजिक कार्यकर्ते कार्यक्रमाला हजर होती.
रिव्हॉल्वर असतं, कायदा असतो, जेल असतं, लॉकअप असतं, संघटना असतो, पगार असतो, पण पत्रकार लोकांना तेवढे अधिकार, तेवढे त्यांना स्वातंत्र्य नाही आहे. पण या अशा गोष्टीमध्ये ते समाजासाठी काहीतरी आपलं कर्तृत्व आहे, काहीतरी आपलं जबाबदारी त्या प्राणपणे लढत असतात. त्याबद्दल त्यांचं आभार व्यक्त करावं तेवढं कमी आहे. आणि सरांनी विषय काढला कोरोनामध्ये, कोरोनामध्ये हा पोलीस असो, पत्रकार असो, डॉक्टर असो, हे सर्व फ्रंट लेवलला लढत होते. एखादी गावामध्ये कोरोनाची साथ आली, कोरोनाचा आजारी आला तर पत्रकार सुद्धा त्याला कव्हरेज देत होते की काय करावं काय नाही करावं अशा गोष्टीमध्ये. आणि आता जे काही समाजामध्ये वाईट प्रथा आहे, वाईट गोष्टी आहेत, ते सुद्धा समाजातून दूर होण्यासाठी, समाजाची प्रगती करण्यासाठी पत्रकार आपल्या तनामना धनाने आणि आपल्या सर्वस्व ओतून काम करत असतात. आम्ही अगदी म्हणजे मी आता सर्व बऱ्याच ठिकाणी बघतो पत्रकारांचे ग्रामीण एरियामध्ये, शहरा शहरामध्ये त्यांचे काय हाल असतात. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असो किंवा कुठल्याही त्यांना काही, जसं पोलीसला अमर्याद क्षेत्र आहे, अमर्याद ड्युटी आहे, तसं पत्रकारांना कुठलाच विषय नाही की तो पत्रकारितेच्या अखत्यारीत येत नाही. आग जरी लागली तर पत्रकार ते जावं लागतं, फायर ब्रिगेड पोचली का नाही पोचली ते पाहावं लागतं, रस्ता क्लिअर होता का नाही, ते आगी लागायचं कारण काय ते त्याला पाहावं लागतं.
गावात एखादी घटना बरी वाईट घडली असेल, मुलगी जरी पळून गेली असेल तर मुलगी पळायचं पाठीमागचे कारण काय? आईवडिलांचं दुर्लक्ष का पोलिसांचं दुर्लक्ष का मोबाईल आला, मोबाईलमुळे ते व्हॉट्सअपमुळे एकामेकाशी चॅटिंग केले आणि चॅटिंगच्या भरात उडून गेले. तर समाजाचं याच्यावर जबाबदारी काय, समाजाचं कर्तव्य काय? फक्त एकामेकाला शिव्या घालणं का आपल्या कुटुंबाकडे जबाबदारी लक्ष देणं? आणि आता एवढं करत असताना तुम्ही पुन्हा आज एक नवीन संवेदना, नवीन गोष्टीवर लक्ष घातलं की या गोष्टी तुम्ही जे काही तुमच्याजवळ आजारी अपघातीमध्ये किंवा जे काही त्यांना व्याधी जुळत असतील ते सुद्धा निवारण करण्याचं तुम्ही एक चांगलं संकल्पना मांडली की खरंच म्हणजे आनंददायी आहे, प्रेरणादायी आहे की आपण या गोष्टीतून हे करू शकतो. कारण बरेच पत्रकार आहे की ते बेरोजगारासारखेच आहे, मानधन वेळेवर मिळत नाही, त्यांच्या सिक्युरिटी काही नाही. परत जर पत्रकार बातमी कव्हर करायसाठी गेला, धाव पडत गेला, अपघात झाला रस्त्यावर, तर कुठलाही त्याचा जो डायरेक्टर आहे किंवा संपादक आहे तो काही त्याला दवाखान्यात लगेच भरती करत नाही किंवा त्याला काही तो म्हणजे शेवटपर्यंत गॅरंटी घेतली त्याची किंवा तुझा निकामी झाला हा अवयव तर मी तुला दहा वर्ष पुढचे मी एवढा पगार देईन किंवा मी तुझी जबाबदारी घेईल, असं कुठलाही संपादक करत नाही. तर त्यांनी जर अशा ज्या छोट्या छोट्या योजना आहेत त्याच्यामध्ये जर प्रतिनिधित्व मिळवलं आणि तसं त्याचं जसं पत्रकारमध्ये प्रत्येक गावी जावी व्हिजिट द्यायचं असतं, पोलीस स्टेशनला प्रत्येक ग्रामीण एरियामध्ये काही अपघात घडला की जायचं, असं जर बुकलेट त्याच्याजवळ असलं आणि त्याने जर त्या बुकलेटच्या माध्यमातून जसं एल आय सी वगैरे अशा संस्था आहे की त्यातून ते जमा करू शकतात ग्राहक वगैरे, अशा जर चांगल्या संस्थेमधून त्यांना सभासद केलं तर त्यांच्या हातून ते सुद्धा पुण्याचं काम होईल. एक तर आजारी व्यक्तीची सेवाही होईल आणि दुसरी गोष्ट त्यांना जे काही बिनदुबडे आहेत त्यांची सेवा त्यांना मार्ग कमीत कमी दाखवू शकतील ते की तुम्ही हे आजारावर हे औषध घेऊ शकता, या औषधीने फरक पडला नाही तर ती औषध घेऊ शकता. म्हणजे होमिओपॅथीकडून जर फरक नाही पडला त्याला लवकर उपचार असेल तर ते ॲलोपॅथीकडे वळू शकतात किंवा जे काही त्याला चांगलं चांगलं नॉलेज त्याच्याजवळ आहे पत्रकार जवळ चांगल्या सराउंडिंगमधून, तर ते तो त्या नॉलेजचा वापर गरिबांच्या गोरगरिबांच्या सेवेसाठी करू शकतो. मी जास्त काही बोलणार नाही, विषय अमर्याद आहे, बोलायसाठी अमर्याद गोष्टी आहेत, परंतु इथे मर्यादा आहे. तर ही चांगली संकल्पना आहे, आपण गोरगरिबांची सेवा या माध्यमातून करू शकतो. काय की गोरगरिबांना आहे ना, आपला मायेचा हात जरी पाठीवर ठेवला तर त्याला तेवढं खूप असतं. काय श्रीमंत व्यक्ती त्याला आमदार खासदारकडे गेला, देख लेंगे कर लेंगे, फोन करता हो बोल देतो असं करू शकतात, पण प्रत्यक्ष तुम्ही तिथपर्यंत त्याला दवाखान्यात घेऊन गेले तर त्याच्यासाठी खूप मोठी ती सेवा असते. आणि सर्व पत्रकार बांधव हे समाजाची सेवा करत असतात, समाजासाठी निस्वार्थपणे घरावर तुळशीपत्र ठेवून वाहून घेतलेले असतात. या त्यांच्या कार्याला मी माझ्याकडून अभिवादन करतो, अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो.
Thank you, thank you.